नमस्कार, मी नाडीवैद्य दयानंद मोरे आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे स्वादिष्ट आणि पौष्टिक हावळ्या भाताचे चिरमुऱ्याचे लाडू. हावळा भात म्हणजे हा पारंपरिक पद्धतीनं आपल्या पूर्वजांनी ह्याचे देशी बियाणे सांभाळून ठेवलेले होते. तोच लाडू, त्याच हावळ्या भाताचे लाडू आम्ही बनवलेले आहेत, चिरमुऱ्याचे लाडू. हा हावळा भात जो आहे चवीला अत्यंत स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर एक दोन लाडू जरी खाले तर आपली भूक भागू शकते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. गूळ पण देखील नैसर्गिक पद्धतीनं विदाऊट केमिकल केलेला वापरलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आहे शेंगदाणे. शेंगदाणे ही पौष्टिक आहे. जसं म्हटलं जातं की शेंगदाणा हा गरिबांचा बदाम आहे, तसे ह्याच्यामध्ये शेंगदाणे वापरलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये वेलची वापरलेली आहे. वेलची ही स्वादिष्ट, शीत, बलवर्धक आहे. तर हे लाडू अत्यंत पौष्टिक आणि आपल्याला शरीरासाठी उपयुक्त असणारे आहेत. आपल्या मुलांना हे तुमच्या शाळेच्या टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्यामध्ये देऊ शकता, दुपारच्या सुट्टीमध्ये खायला देऊ शकता. तर इथे इतके चांगले आहेत हे लाडू की तुम्ही एकदा खाऊन बघावेत. याच्यामध्ये जे गुळाचा जो विषय आहे तो गुळ हा जो आहे कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम याच्यानं लोह त्याच्यामध्ये असतं. त्यामुळे शरीरासाठी जे आवश्यक घटक लागतात ते सर्व गुळामध्ये असतात, लक्षात घ्या. जसं साखरेचं काही मुलांना खायला देऊ नये, गुळाचं मुलांना खायला द्यायला पाहिजेत. कारण आपल्या शरीरामध्ये जी हाडं आहेत ही सर्व हाडे 206 हाडे जे आहेत यांना कॅल्शियमची गरज असते. तर गुळ हा आपल्या घरामध्ये अत्यंत सतत वापरणारा घटक आहे. आणि भारतामध्ये जर कुणाचीही हाडं मोडली जात नव्हती पडली तरी, एवढी बोन डेन्सिटी चांगली होती. पण आता आपण साखरेचा वापर जास्त केल्यामुळे साखर ही कॅल्शियम चोर आहे. त्यामुळे गुळाचं जितकं पदार्थ आहेत मुलांना, गुळाच्या शेंगदाण्याचे बर्फे असतील, खोबरे गुळाच्या बर्फे असतील, तर हे चिरमुऱ्याचे लाडू असतील, तर हे असं चांगलं खायला द्यायला पाहिजेत. मार्केटमधले जे कुरकुरे, जे अपायकारक जे घटक आहेत साखरेचे असतील आणि मैद्याचे असतील, ते न देता अशा गोष्टी जर दिल्या तर मुलांचे शरीर निरोगी राहू शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त लवकरात लवकर हे लाडू तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्या लाडूची एक किंमत आहे 5 रुपये एक लाडू, तसं 10 लाडू हे 50 रुपयाला आहे. हे तुम्ही मुलांना दररोज 10-20 रुपये खर्च करत असाल बाहेरच्या दुकानातलं खाण्यासाठी, त्याच्याऐवजी हे लाडू तुम्ही घेऊन जाऊ शकता. आजच बुकिंग करा पौष्टिक हावळ्या भाताचे चिरमुऱ्याचे लाडू. माझा नंबर आहे 70288 655 60. धन्यवाद.